छावा. हर हर महादेव. छावा आहे शिवाजी सावंत यांनी लिहिलेली छावा आणि हे ओरिजिनल आहे, म्हणजे जे पूर्वी इतिहास, कोणाचा इतिहास तर शंभू महाराजांचा, छत्रपती शंभू महाराज त्यांचा इतिहास आहे, संभाजी महाराजांचा. ते बघूया आपण पुढे. प्रथम या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, तर तुम्हाला पुढचे फटाफट फा पाठ म्हणजे फटाफट का आहे छावामध्ये ते सत्य कळेल. सईबाईचा निरोप घेण्यासाठी राजे त्यांच्या महालात आले. महालातल्या मंचकाभोवती काजळी दाटली. चिराखदाने जळत होती. हळुवार पावलांनी मंचकाजवळ जाऊन राजांनी सईबाईंच्याकडे पाहिले. त्या डोळे मिटून पडल्या होत्या. त्यांची सावळी चर्या चिराखदानांच्या मंद प्रकाशात फिकट उदास दिसत होती. ऐकता आम्ही निघालो. सईबाईंनी डोळे उघडावेत म्हणून राजे बोलले. त्यांच्या बोलांनी गाढ ग्लानीतून जाग्या व्हाव्या तशा सईबाई जाग्या झाल्या. त्यांनी हसण्याची कोशिश केली. बाळ भेटले? क्षीण आवाजात त्यांनी राजांना विचारले. हो भेटले, आऊसाहेबांच्या महाली आहेत म्हणत राजे मंचकावर टेकले. त्यांनी सईबाईचा काष्ठवत हात हळुवार आपल्या हातात घेतला. सईबाईंच्या हातातील सोन्याची कंकणे किणकिणत कोपऱ्याकडे घरंगळली. त्यांचा हलका हात हातात घेताना राजांचे मन जडशील झाले. दोघांचेही बोल जबानीत जिरून गेले. काय बोलायचे, कसे बोलायचे, भाषा सरली होती. नुसते गड नुसते कड मात्र उरले होते. भोवती पेच दाटले होते. सई! राजांनी घोगऱ्या स्वरात साद घालताना त्यांचा हात थोपटला. कोंडी फुटली. शब्दलाटा वाहू लागल्या. अहं, असा दिल नाही टाकायचा. आमचा मार्ग आता ठरला. पायाशी कधी काही मागणं नाही केलं. हे पाय समोर असताना दुसरं काही मागायचं नाही सुधारलं. आता हे पाय नजरेसमोर राहतील असं दिसत नाही, म्हणून एक मागणं घालावंसं वाटतं. बोलता बोलता सईबाईंना खोकल्याची उबळ आली.
ती ओसरून देऊन राजे म्हणाले म्हणाले कसदिल होऊ नका, मनी असेल ते साफ साफ बोला, तुम्ही बऱ्या होणार. बाळराजांना आम्ही जन्म दिला, पण ओठभर दूध देण्यास आमचं आऊपण थिटं पडलं. आमची जागा घेण्यास कुणबीण आणून धारावी आली, धाराऊ आली म्हणून बोलावंसं वाटतं. सईबाई थांबल्या. क्षणभर त्यांनी पापण्या मिटल्या. त्या मागची काळी वर्तुळे राजांच्या उरात सललली. बोला सईबाई, थांबू नका. राजांचा आवाज घोगरला. आमचे शंभूबाळ एकला जीव आज स्वारींच्या पदरात घातला. आत्ता स्वारीचं त्यांच्या आऊ आणि आबा हे एवढंच आमचं मागणं. सईबाईंनी भरले डोळे लपवण्यासाठी मान फिरवली. त्यांच्या मिटल्या डोळ्यातून सुटलेले पाण थेंब मंचकावर बिछाईतीवर टपटप ओघळले. सई, आम्ही बाळराजांना तुमच्यासाठी बांधील आहोत, चिंता करू नका, येऊ आम्ही. म्हणत राजांनी सईबाईंचा हात बिछाईतीवर हळुवार ठेवला. छातीवरच्या माळेतील कवड्या प्रचंड वजनदार झाल्याचा त्यांना भास झाला. पाठीवर धूळ लोट घेऊन मुलाखत दौडणारे राजे सईबाईंच्या दालनातून पाठीवर त्यांच्या डोळ्यांनी पाणलोट घेऊन बाहेर पडले. शिवापट्टण सोडून राजांनी पुरंदर, तोरणा, मोहनगड, वर्धनगड, तुंग तिकोना या गडांवरची जातीनिशी जाऊन कडेकोट मोर्चेबंदी उभी केली. कोसळत्या पावसात जावळी खोरे चौक्या पहाऱ्यांनी ओवाळून बंदिस्त करून राजे खाशा मंडळींसह प्रतापगड गडावर आले. बाहेर गुंजळ मावळ, कानंद खोरे आणि वेलखंड खोरे या मावळी मुलाखची पट्टी सरत्या पावसात भरला आली होती. भरायला गुंजवणी आणि कानंदी नद्यांच्या नद्यांच्या लाल पात्रांची बोटे सौभाग्य लेणे म्हणून तिने माळवटावर मळवटावर भरली होती. या मुलुखपट्टीला अहेव राहायचं खूप सोस. मळवट भरलेला असला की ती कैक मरणांचा हसत हसत पदराच्या गाठीला बांधायला तयार. असेच एक मरण सईबाई राजगडावरच्या दारुणी महालात आपल्या पदराशी बांधण्यात गुंतल्या होत्या. त्यांच्या मंचकाभोवती जिजाबाई, जिजाऊसाहेब, राजांचा साऱ्या राण्यांचा राणीवसा धाराऊ व सखू, आणू, अंबा ह्या सईबाईंच्या मुली आणि राण्यांच्या राणीवसा सव्वादोन वर्षाचे शंभूबाळ दाटले होते. शंभूबाळांचा छोटेखानी हात आपल्या कुश हातात घेऊन सईबाई डोळे मिटून पडल्या होत्या. त्यांच्या कपाळभर आडवे माखलेले सौभाग्य लेण्यांचे कुंकू होते. ओठात धारावून ठेवलेले गंगाजळात न्हालेले सावळे तुळशीपत्र होते. महालातील चि चिराखदाने काजळली होती. त्या उदास मंद प्रकाशात साऱ्यांच्या मुद्रा फिकरमंद दिसत होत्या. राजगडाच्या उभार माथ्यावरचे आभाळ कालवंडले होते. मिटल्या डोळ्यांच्या सईबाईंना त्या कशा कशाचे भान नव्हते. त्यांचे सोशिक सावळे मन आज एक आगळाच खेळ खेळत होते. आजवर मानाचा हा असला खेळ कधी त्यांनी कधी कधीच पाहिला नव्हता. सईच्या असंख्य सावल्या पकडण्याचा ते प्रयत्न करीत होते. खेळ ऐन भरला भराला आला होता. असंख्य सावल्या नाचत होत्या. सईबाईंचे भान हरपत चालले होते. किती उदंड सावल्या! फलटणच्या माधो मुधोजी बाबांच्या वाड्यातील परकरी सई, पुण्याच्या लाल महालात भोसल्यांची सूनबाई म्हणून आलेली बावरलेली सई, जिजाबाईंना आऊ म्हणून बिलगताना अगदी सहज त्यांची लेक झालेली सई, सईच्या नकळतच सईबाई झालेली सई, राजांच्या वाढत्या राणीवशाबरोबर थोरल्या अक्का झालेली सई, सखूच्या लग्नात सईबाई झालेली सई, राजांचे मंत्री सुभेदार सरनौबत यांनी राणी सरकार म्हणून अदब मुजरे रुजू केलेली सई, राजांच्या पहिल्या वाहिल्या बाळांची शंभूची आऊ झालेली कृतार्थ सई, किती किती म्हणून सावळ्या सईबाईंच्या मिटल्या डोळ्यांना दिसत होत्या. पण पण त्यातील एकसुद्धा त्यांच्या हाताशी काही येत नव्हती. आम्ही आमची सावळीच हरवून बसलो की काय अशी त्यांना शंका आली. आपले सगळे सईपण जीवाच्या निकराने एकवटून त्यांनी स्वतःला कणाकणात चाचपून पाहिले. फक्त एक एकच सावली त्यांच्या हाताशी लागत होती. पण पण ती त्यांची नव्हती, ती होती राजांची, त्यांच्या स्वारींची. एका जागी क्षणभरसुद्धा न थांबणारी, सारखी धावणीची धावणीची वो वारेजोड दौड घेणारी, सपळ न देता येणारी, येता येताच मोती लागाचा ऐटदार तुरा हिंदोळवीत पाठमोरी होणारी, डोळ्यांनीच सारे सारे बोलणार बोलणारी त्यांचे सगळे सावळेपण आपलेसे करणारी जगदंब जगदंब पुटपुटणारी. त्या सावळीचे शिवदर्शन होताच सईबाईंचे उरले सुरले भानही हरपले. त्यांच्या मस्तकाची भिंगरी गरगर फिरू लागली. आठवणींची वर्तुळे त्यांच्या सावळ्या मनाच्या सरोवर सरोवरावर रो रेखू लागली. जीवाची दिवली थरथरू लागली. आठवणींचे माप लवंडले. राजांच्या छातीवर कधी माथा टेकताना त्यांच्या गळ्यातील कवड्यांच्या माळेचा झालेला रोमांचकारी स्पर्श, स्फटिक शिवलिंगाची पूजा बांधणाऱ्या राजांच्या स्वारींचीच आपण पुढे होऊन पूजा बांधावी असा आलेला विचार, प्रतापगडावर शिवलिंगावरून उचललेल्या शंकर पार्वती आणि त्यांचा बाळ गणपती यांच्या खुणेची त्रिदली बिल्वपत्र पोटरी फोडून नुकत्याच बाहेर आलेल्या कणसासारखे वाटणारे आमचे शंभूबाळ. त्या सगळ्या आठवणी पार पलीकडच्या वाटत होत्या आत्ता. त्या सावळ्यांच्या आणि आठवणींच्या धुंदळीत त्यांना सई मात्र कुठे कुठेच दिसेनाशी झाली. दिसू लागला तो कपाळभर भरलेला मेणमळला, दोन बोटी आडवा, सरसरी रसरशीत मळवट अहेवपणाचा, शिवकर सौभाग्याचा. त्या मलवाटाचे आडवे कुंकू हळूहळू मोठे होऊ लागले. म्हणता म्हणता नगाऱ्याएवढे झाले. क्षणभर दुडदुडले. पुन्हा मोठे होत होत आभाळाएवढे झाले. आता ते त्यांच्या कपाळी काही मावत नव्हते. सईबाई सगळ्या त्या आभाळाएवढ्या कुंकवात कुठच्या कुठे विरून गेल्या होत्या. ते कुंकू स्वतःशीच निळ्या बोलीत बोलू लागले. आपण बोललेत आपण बोललेले आपणच ध्यान देऊन ऐकू लागले. गडावरच्या दारुणी महालात उंबरठ्याआड राहून आम्हास हवं तेव्हा स्वारींच्या पायाचं दर्शन घेणं होत नव्हतं, म्हणून आम्ही हे रूप धारण रूप घेतलं. आता स्वारीचा घोडा आमच्या नजरटप्प्याआड कधीच नाही जाणार. दोन डोळ्यांनी खशांसंगती बोलणं मन भरं झालं नाही, म्हणून आम्ही उभ्या आभाळाचे डोळे लावून स्वारींना उरभर बघतो आहोत. आमचा एकला जीव शंभूबाळ पदरी टाकले. आत्ता स्वारींचं आता स्वारीच त्यांच्या आबा आणि आऊ. कुंकवाला कसलं आऊपण जमलं असतं तर शेवटचा म्हणून एकदा या कुंकवाचाच मळवट आम्ही स्वारींच्या पायधुळीने भरून घेतला होता भरून घेतला असता. आपल्या आभाळाएवढ्या मळवटाच्या रसरशीत लाल कुंकवात पुरती पुरती न्हावून निघालेली सतेज अशी राजांची रसरशीत तांबडी सावळी फक्त सईबाईंना दिसू लागली. स्वारींचं हे असं रूप कधी नजरेला पडलंच नस नाही. आता सईबाई साहेब एक क्षणभरही थांबू शकत नव्हत्या. वेळ झाला तरी ती रूप भैरवी चैतन्य लाल सावली हातची निस निसटेल. त्या नुसत्या शंकेने त्या थरथरल्या. त्यांच्या कृश पायात कसले तरी उदंड बळ संचारले. त्या खड्या झाल्या. त्या सावळीचे पाय धरून ठेवण्यासाठी सईबाई भरल्या मलवटाने इतमामात चालल्या. त्यांच्या ओठातील तुळशीपत्र त्यांना रोखण्यासाठी क्षणभर थरथरले. पण सईबाई साहेब गेल्या कायमच्या पार पार पलीकडे. राजांचे सावळे सुंदर स्वप्न सरले. सईबाईंचा निष्प्राण हात शंभूबाळांच्या हातातून निसटला. तो मा तो मायाळू कुश हात मंचकावरच्या बिछाईतीवर कसनुसा होऊन कोसळला. त्यांच्या ओठातील हताश तुळशीपत्र निसटून घरंगळत त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्रांवर ओघळलेले. महालात एकच आक्रोश उठला. चिराखदानांच्या काजळाल्या ज्योती उरफुरी उरफुटी थरथरल्या. भिंतीचे घडीव दगड शहारले. आऊ आऊ म्हणून भेदरट हाक घालीत शंभूबाळांनी सईबाईंचा पडला हात उचलून गदगद हलविला. सगळा राणीवसा मंचकावर ओळांबून आक्रोशतो आहे हे पाहून भांबावलेले शंभूबाळ थोरल्या आऊ म्हणत जिजाबाईंना एकदम बिलगले. धाराऊंनी बालराजांना महालाबाहेर काढले. सरत्या पावसाळ्यात शिवाजीराजांचा भावगड ढसलला ढसळला. एक मनाजोगा जमलेला मनसुबा वाहून गेला. मळवट भरल्या सईबाई नापरतीच्या मोहिमेला निघून गेल्या. सईबाईंनी राजगडावर देह ठेवला ही खबर ऐकताच पापण्या मिटून जगदंब जगदंब म्हणत.
अपार वेदनेने राजांनी छातीवर हात ठेवला. टाका टाकोटाक हे प्रतापगडावरून राजगडी आले. त्यांच्या थोरल्या राणींच्या पेटत्या चितेबरोबर त्यांच्या एका सावळ्या भावूक मनसुब्याची चिंता जळत होती. मनसुब्याची चिता जळत होती. सुनबाईच्या सॉरी सईबाईंच्या कैक रूपांच्या ज्वाला फरफरत होत्या. फर्जंद शिवाजीराजे भोसले त्यांच्या दाहाने होरपळून निघून निघत होते. तशा राजांच्या राणीवशात तर आणखी राणीसाहेब होत्या, पण सईबाईत त्यांच्या मनाचा दिल लगाव गुंतवा झाला होता. वीराला पाहिल्याने कमरेला जडलेली तलवार आणि आपल्यासमोर बोहरल्यावर चढलेली पहिली स्त्री विसरू म्हणता विसरता येत नाही. शब्दांना संकोच आणि डोळ्यांना संवाद अशा अशी राजांची आणि सईबाईंची खानदानी मर्मजोड होती. भक्कम ऐटदार गडाला फेर धरून वळणदार माची असावी तसा तो राजस नातेबंध होता. सईबाईंच्या जाण्याने राजगडावरचे देव नवरात्राच्या घाटात बसवण्याऐवजी सुतकात पडले. सलीना सलीना हसरा होणार होणारा दसरा दुखरा झाला. सालीना हसरा होणारा दसरा दुखरा झाला. बजाजी मामांनी बजाजी मामांनी मायेने जवळ उरलेल्या शंभूबाळांच्या मस्तकावरचे सईबाईंच्यासाठी मुंडन केले. त्यांची पोरवयाची चर्या त्यामुळे पोरकी दिसू लागली. ती पाहून गलबलून आलेल्या जिजाऊंनी त्यांना निर्धाराच्या मायेने जवळ घेतले. आता जिजाऊंनीच त्यांची आऊ व्हायचं मनोम मनोमन ठरवून टाकले. भोसल्यांच्या तडा गेलेल्या साऱ्या तटबंदी साधण्यासाठीच जिजाबाई जिजाऊ त्यांच्या घराण्यात आल्या होत्या. मुंडन झालेल्या बाळ शंभूंना जवळ घेऊन राजे आपल्या महालात मंचकावर बसले होते. त्यांचा एक हात शंभूच्या पाठीवरून आणि दुसरा हात छातीवरच्या माळेतील कवड्यांवरून फिरत होता. त्यांच्या मनाला एका बाजूने सईबाईंच्या आठवणींनी आणि दुसऱ्या बाजूने अफजलखानाच्या वाईतल्या तळाने वेढा टाकला होता.
आबा, आऊ कुठे गेल्या? शंभूबाळांनी राजांना विचारले. त्या सवालाने राजे थरथरले. त्यांच्याजवळ काही काही जाब नव्हता. अत्यंत मायेने ते आपल्या बालराजांचा खांदा थोपटू लागले. त्यांच्या मनात हरभट ज्योतिषबुवांचे बोल उसळी घेऊन उठले. पुराणांतरी रुद्र असा अपतंगणांकडून फसला तसाच योग या कुंडलीत दिसतो. शंभूकडे बघताना राजांच्या मनाची घालमेल झाली. एक विचित्र विचार त्यांच्या मनात चाटून गेला. अप उपजलात आणि धारावचे दूत तुमच्या वाटेस आले, पण पण ह्यातीच्या हयातीच्या पहिल्या चालीलाच तुम्ही अपतनगणांकडून असे फसले जाल याचा अंदाज काही ज्योतिषांनाही आला नसेल. राजे शंभू बाळशंभूंचा खांदा नुसताच थोपटीत होते आणि नुसते थोपटीतच राहिले. मी इथेच थांबवते, कारण मला पुढे ना वाचता येत नाही. मला आतमध्ये असं एकदम भावूक झाल्यासारखं झालं, कारण एक छोटा मुलगा, दीड वर्षाचे शंभूराजे होते, ते फक्त बोलायला शिकले आऊ म्हणून, आणि त्यांची आई निघून गेली आणि ती पण दसऱ्याच्याच वेळेस, म्हणजे नवरात्रामध्ये गेली. आणि सईबाई म्हण म्हणतात त्यांची म्हणजे सईबाईंचे विचार खूप चांगले होते, खूपच चांगले. सगळ्या राण्यांपेक्षा त्यांचे विचार चांगले होते. आणि दुसरी ती एक राणी आहे जिने शंभूराजांना पाळलं, पुढे प्रेम दिलं. खूप भावूक झाल्यासारखं झालं. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुढे छावामधलं जे भाग आहे ते सगळे मिळतील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम, भारत माता की जय.